राज्याचे गृह खात्याचे मंत्री, विधिमंडळातील माझे सहकारी आणि आपले लोकप्रिय आमदार आदरणीय योगेशजी कदम साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अण्णा सचिनजी धाडवे, शशिकांतजी चव्हाण, आमचे तहसीलदार सोनवणे, मुख्याधिकारी रोडगे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय तो विभाग नियंत्रक बोरसे, सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित खेडवासीय बंधू आणि भगिनींनो, आज मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून योगेशजी तुमच्याबद्दल मनापासून अभिमान आहे. कारण तुम्ही ज्यावेळी विविध खात्यांची जबाबदारी मंत्री म्हणून स्वीकारली, महाराष्ट्रामध्ये नक्की तुम्ही काम करताय, परंतु ज्या मतदारसंघानं तुम्हाला भरभरून प्रेम दिलं त्या मतदारसंघासाठी देखील प्रचंड पद्धतीनं काम करायला तुम्ही सुरुवात केली, ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज बस स्थानक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिली एस टी येते आणि मला आठवतं की माझ्या शालेय जीवनानंतर मी जेव्हा कॉलेज जीवनामध्ये प्रवेश केला आणि मी रत्नागिरी शहरापासून बावीस किलोमीटरवर राहतो, माझ्याकडे एकच पर्याय होता की एस टीनं प्रवास करणं. आणि आजही मला आठवतं की रत्नागिरी म्हणजे पाली रत्नागिरी सहा वीसची गाडी ही माझ्या कॉलेजच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची होती आणि त्या एस टीनं प्रवास करत करतच माझ्यासारखा कार्यकर्ता आज उद्योगमंत्री बनलाय, याचं भान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मला काय, योगेशजींना काय किंवा व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना काय किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला काय, एस टी बद्दलची एक वेगळी आपुलकी आहे. आणि एस टीची आपुलकी असताना ती एस टी स्वच्छ असली पाहिजे आणि जी एस टी ज्या स्थानकामध्ये लागते ते स्थानक देखील अतिशय सुसज्ज असलं पाहिजे. ही भावना डोळ्यासमोर ठेवून योगेशजीने साडेतीन कोटी रुपये या संपूर्ण प्रकल्पाला मंजूर करून घेतले आणि त्याला आज मूर्त स्वरूप येत आहे. विशेषतः विभाग नियंत्रकांना मला देखील पालकमंत्री या नात्यानं सूचना करायची आहे की काल जो काही प्रसंग घडला की एस टी उपलब्ध नाही म्हणून चार तास प्रवाशांना त्रास होतो, याच्या पुढे भविष्यामध्ये असं होणार नाही याची दक्षता नक्कीच एस टीच्या सगळ्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि शेवटी एस टी मधनं फिरणारा जो माणूस आहे किंवा गृहिणी आहे ती सर्वसामान्य कुटुंबातली आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, ज्यांच्याकडनं फोर व्हीलर मधनं जाण्याची अपेक्षा नाही, अशी लोकं त्या एस टी मध्ये बसत असतात आणि त्या एस टीची यंत्रणा ही अतिशय सुसज्ज असणं ही अतिशय आवश्यक आहे. आणि योगेशजी, तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपली जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपल्याकडे छोट्या बसेसच आवश्यक आहेत आणि म्हणून तुम्ही आणि मी आणि आपले सगळे जिल्ह्यातले आमदार म्हणून प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेऊ आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात आम्हाला आवश्यक असलेल्या मिनी बसेस आपण द्याव्यात अशा पद्धतीची मागणी करू. आणि मला खात्री आहे की ते देखील आमच्यासारखेच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आम्ही गतिमान प्रशासनामध्ये शासनामध्ये काम करतो, त्याच्यामुळे या बसेस देखील आपल्याला नक्की मिळतील अशा पद्धतीची खात्री आज बाळगायला हरकत नाही.
महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. परवा मला विभाग नियंत्रकांनी असं सांगितलं की सुरक्षतेच्या निमित्तानं प्रत्येक बस स्थानकावर सीसी कॅमेरे देखील लावणे गरजेचं आहे. योगेशजी, कुठच्याही बाकीच्या विकास कामाचा विचार न करता मी तातडीनं त्यांना पैसे देऊन टाकले आणि मला असं वाटतं की आज बावीस ठिकाणी बावीस आपले जे छोटे मोठे बसस्थानक आहेत रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथे आपण सीसी कॅमेरे लावतोय, जेणेकरून महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी फार मोठं रत्नागिरी जिल्ह्यानं महाराष्ट्रात पहिल्यांदा पाऊल टाकलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रवाशांची सुरक्षितता आणि प्रवाशांचं आरोग्य हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असलं पाहिजे. मी अनेक वेळा आमच्या विभाग नियंत्रकांना सांगतो, कदाचित ते माझ्यावर कायमस्वरूपी रागवत असतील की हा बाबा नसलेला चांगला मंत्री. मी सकाळी सात वाजता उठतो योगेशजी, सात साडेसात सात वाजता उठतो. उठल्यानंतर यांना फोन करतो की जरा जरा या स्टेशनला मला तिथं तुम्हाला भेटायचं आहे, तुमच्याशी चर्चा करायची आहे. आणि माझा त्याच्या मागचा उद्देश एवढाच असतो की ज्या कामासाठी आम्ही पैसे खर्च केले, ज्या कामासाठी आम्ही लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची उपलब्धता करून दिलेली आहे, तो परिसर शंभर टक्के स्वच्छ असला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भावना असते. आणि म्हणून आपण अनेक गोष्टी सांगतो, परंतु महिलांच्या आरोग्याची <clears throat> खरी जर काळजी, काळजी घ्यायची असेल तर या सगळ्या एस टी स्टँड मधली शौचालय देखील अतिशय चांगल्या पद्धतीचे आणि स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यांनी उल्लेख केला की रत्नागिरीमध्ये फार मोठं आम्ही एस टी स्टँड बांधलंय. योगेशजी, खरंच आपण सगळ्यांनी ते बघितलं पाहिजे, परंतु बांधून सहा महिन्यानंतर जर तशीच तिथं घाण होणार असेल तर त्या बांधलेल्या बसस्थानकाचं देखील काय होणार आहे हे प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर आहे. आणि म्हणून स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे आणि ती स्वच्छता करण्याच्या दृष्टीनं आमचे विभाग नियंत्रक आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा त्यांना सांगतो, एस टी मध्ये जे वाहक म्हणून काम करतात, चालक म्हणून काम करतात, माझ्या महिला भगिनी आज कंडक्टर म्हणून काम करतायत, यांना देखील चांगल्या चांगल्या सुविधा असल्या पाहिजे. असंच एकदा सात वाजता उठलो आणि एस टी कर्मचारी कुठं राहतात हे बघण्यासाठी मी डेपोमध्ये गेलो. जर बघितलं असेल तर परत कधी तिथं तुम्ही गेला नसता. आणि त्या कर्मचाऱ्यांना पण मला सांगावं असं वाटतं की तुम्ही पण त्या घाणीमध्ये कसं राहू शकता, हा पण एक प्रश्न चिन्ह आहे. मी आणि योगेशजी असतो तर शंभर टक्के विभाग नियंत्रकांच्या विरोधामध्ये आवाज उठवला असता, कदाचित बदल्या होतील म्हणून तुम्ही उठवत नसाल, पण आता उठवण्याची देखील आवश्यकता नाही. तिथं गेल्यानंतर मी बोरसे साहेबांना सांगितलं की डोळे बंद करून एक विचार करा की दोन तास आपण इथे येऊन बसलोय तर आपली परिस्थिती काय होईल. बोरसे साहेबांनी मनावर घेतलं आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगला स्वच्छ डेपो जर आज तुम्हाला कुठं बघायला मिळत असेल तर तो रत्नागिरी शहरामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने उभारलेला आहे. आणि म्हणून एसटीच्या दृष्टीनं स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे, महिलांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हीच काम करावं असं नाही, आम्ही देखील जीव ओतून जीव झोकून त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आज खेडच्या नवीन बसस्थानकाचं भूमिपूजन होत असताना योगेशजींनी क्रीडांगणाची देखील मागणी केलेली आहे. योगेशजी, आपल्याला माहिती आहे की भाईनी आणि तुम्ही जर सांगितलं तर मी काय नाकारत नाही, त्याच्यामुळे आज सांगतो की त्याचा आराखडा बनवा, त्याला पहिल्या टप्प्याचे दोन कोटी रुपये पुढच्या एकतीस तारखेनंतर तातडीने मंजूर केले जातील. कारण ज्यावेळी बाकीच्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करतो त्यावेळी आपल्या मतदारसंघातला, आपल्या शहरातला युवा वर्ग जो आहे तो देखील सक्षम राहिला पाहिजे, तो देखील सुदृढ राहिला पाहिजे, त्याला देखील चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, त्याला देखील खेळायला मैदान असलं पाहिजे. ही माझी जशी भावना असते तीच भावना तुमची असल्यामुळं मला असं वाटतं की ते काम करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि पहिल्या टप्प्याचं एवढ्यासाठीच म्हटलं की एक वर्षामध्ये दोन कोटी रुपये खर्च झाल्यानंतर अजून त्याला काही निधी लागणार असेल तर तो देखील पुढच्या वर्षाच्या आपण डीपीसी मध्ये नक्की उपलब्ध करून देऊ. परंतु या जिल्ह्यातलं सगळ्यात चांगलं क्रीडांगण हे खेडमध्ये आपण उभं करू हा शब्द मी आपल्याला आणि इथल्या खेडवासियांना देतो. आज एका चांगल्या इमारतीचं भूमिपूजन योगेश यांच्या नेतृत्वाखाली खेडमध्ये होत आहे, त्याबद्दल खेडवासियांच्या तर्फे त्यांचं देखील कौतुक करतो. आम्हा सगळ्यांचाच आपण आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि क्रीडांगणाला पैसे मंजूर झाले असे योगेशजी समजा, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.